दिवसाची सुरुवात करूया श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने. नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहावी, त्याचप्रमाणे माता लक्ष्मीच्या आपल्या घरामध्ये आगमन व्हावे, माता लक्ष्मीच्या कृपेने घरामध्ये सुख समृद्धी यावी यासाठी काही उपाय पाहणार आहोत. तर हे उपाय कोणते आहेत ते आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी नियम. आपण आपल्या घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो. झाडू आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड हे दक्षिण दिशेस नसावे. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे, म्हणून ही काळजी घेणे गरजेचे आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी पिठात थोडीशी साखर मिसळून ते पीठ मुंग्यांना खाऊ घालावे. लक्ष्मी प्राप्तीसाठी सर्वात प्रभावी मंत्र म्हणजे ओम नमो विष्णवे नमः. जेथे भगवान विष्णू तेथे महाप्रतिव्रता लक्ष्मी असणारच, त्यामुळे दररोज या मंत्राचा जप करावा. मळकट कपडे घालणे, दात स्वच्छ न घासणे, जास्त जेवणे, त्याचप्रमाणे कठोर बोलणे आणि सूर्योदयी अथवा सूर्यास्तासमयी झोपणे हे सर्व दारिद्र्याचे लक्षण आहेत. लक्ष्मी अशा लोकांकडे टिकत नाही. लक्ष्मीची पूजा किंवा आराधना करताना साधकाचे तोंड हे पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात अन्न, दूध झाकून ठेवावे. ही संपूर्ण माहिती पाहण्याआधी तुम्ही जर स्वामी समर्थांचे भक्त असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. उंबरठ्यावर लक्ष्मीची पावले चिटकू नये, कारण त्यावर आपली पावले पडणं योग्य नाही. घरात जर मीठ सांडले तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नये. ते स्वच्छ भरून घेऊन पाण्यात टाकून द्यावे, कारण मीठ समुद्रात असते. लक्ष्मी माता ही समुद्रकन्या आहे. लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे, त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येईल असे ठेवू नये किंवा खाली पडू देऊ नये. सायंकाळी म्हणजेच दिवे लागण्याच्या वेळेस पुढील तीन वस्तू कोणालाही देऊ नयेत. मीठ, झाडू आणि पैसे या तीनही वस्तू लक्ष्मीकारक आहेत. संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते. घरातून लक्ष्मी बाहेर जाऊ देऊ नये. त्याचप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध वस्तू गायीपासून प्राप्त होतात. गाय ही लक्ष्मी आहे, म्हणून या देखील वस्तू कोणालाही संध्याकाळी देऊ नयेत. सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा, भाजीपाला व इतर वस्तू उकिरड्यावर किंवा कचरा पेटीत टाकू नयेत. त्याचप्रमाणे बंद घड्याळ घरामध्ये लावू नये, कारण त्याने आपली प्रगती थांबते. सदैव माता स्थिर राहण्यासाठी काही उपाय. रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यात थोडेसे मीठ, हळद आणि गोमूत्र टाकावे. हे पाणी तयार करून मग फरशी साफ करावी. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होते. घराच्या मुख्य दरवाजाचा उंबरा आणि दरवाजा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावा आणि त्याची पूजा करावी. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. आपल्या घरातील देवघर हे नेहमी ईशान्य कोपऱ्यात असावे.
त्याचप्रमाणे घरामध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नये, ते कपडे जाळून टाकावे. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होण्यास मदत होते. प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर म्हणून नैवेद्य दाखवावा. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ दान करावा, कारण असे म्हणतात की दुधापासून बनवलेली खीर दान केल्याने आपले पित्र म्हणजेच आपले पूर्वज तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे अडथळे येतात त्याचे मार्ग मोकळे होतात. महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करावा. असे केल्याने या घरात लक्ष्मी माता स्थिर राहते आणि आपल्यावर प्रसन्न होते. आपण आपल्या हाताची आणि पायाची नखेही नेहमी मंगळवारीच काढावीत. आपल्या घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्याची नियमित पूजा देखील करावी. श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो. श्रीयंत्र माता लक्ष्मी माता आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे. माता लक्ष्मी भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठे जात नाहीत. त्यामुळे आपण आपल्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात स्थिर राहतील आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळेल. आपल्या देवघरात आणि पूजेत माता लक्ष्मीचा आसनस्थान असलेला फोटो असावा. आपल्या घरातील स्त्रीरूपी लक्ष्मीचा आदर करावा. मग ती आई, बहीण, बायको, मुलगी कोणीही असू शकते. घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरात सकारात्मकता राहते. या सर्व उपायांबरोबरच तुम्ही लक्ष्मी मातेच्या बीजमंत्राचा जप देखील करायचा आहे. ज्या घरात धान्याचा मान ठेवला जातो, त्याचप्रमाणे पाहुण्यांचा आदर केला जातो, गरिबांना मदत केली जाते, त्या घरात लक्ष्मी सतत वास करते. जी व्यक्ती सूर्योदय व सूर्यास्ताच्या वेळी झोपून राहते, भोजन करते, दिवसा झोपते, अशी व्यक्ती जर साक्षात नारायण असली तरी लक्ष्मी तिचा त्याग करते. आवळ्याच्या झाडामध्ये, त्याचप्रमाणे गाईच्या शेणात, शंखामध्ये, त्याचप्रमाणे कमळामध्ये, पांढऱ्या वस्त्रामध्ये लक्ष्मी नेहमी वास करते. ज्या घरामध्ये भगवान शंकराची पूजा होते, देवता, साधू, गुरूंचा सन्मान होतो, अशा घरामध्ये लक्ष्मी चिरंतर वास करते. जी स्त्री नियमितपणे गायीसाठी घास बाजूला काढून ठेवते आणि गायीची पूजा करते तिच्यावर लक्ष्मीची कृपा कायम राहते. आपल्या व्यवसायाच्या स्थानी व्यापार वृद्धी व्हावी यासाठी श्रीयंत्राची स्थापना करावी. रोज महालक्ष्मीचा ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करावा. त्याचप्रमाणे दुकानात, ऑफिसमध्ये गायीच्या पुढे उभी राहून बासरी वाजणाऱ्या मोहक श्रीकृष्णाची तसबीर लावावी. व्यापारात सफलता मिळावी म्हणून कामावर जाण्यापूर्वी अकरा रुपये एका गुप्त जागी ठेवावेत. घरी आल्यावर ते गरिबाला द्यावेत, त्यामुळे व्यापारात वृद्धी होईल. गहू दळायला देण्यापूर्वी त्यामध्ये केशरचे दोन दाणे टाकून अकरा तुळशीची पाने टाकून ते पीठ चपातीस वापरल्यास धनवृद्धी होते. त्याचप्रमाणे व्यवसायात उन्नती व्हावी म्हणून शुक्रवारी एका लाल वस्त्रामध्ये पाच गोमती चक्रे बांधून ती ऑफिसच्या दरवाजावर बांधावीत, व्यवसायात उन्नती होईल.
त्याचप्रमाणे पिंपळ वृक्षाला पाणी घालावे, त्यामुळे धनवृद्धी होण्यास मदत होईल. लक्ष्मी व केरसुनी यांचा संबंध आहे. शास्त्रानुसार केरसुनी व झाडूला पाय लागल्याने लक्ष्मीचा अपमान होतो. केरसुनी ही घरातील कचरा साफ करते. कचरा हा दारिद्र्याचा प्रतीक आहे. ज्या घरात स्वच्छता नांदते तिथेच लक्ष्मी वास करते. सुखशांतीही त्याच घरात वास करते. या उलट जेथे घाण व अस्वच्छता असते त्या घरातील लक्ष्मी निघून जाते. दारिद्र्य देवता जवळ येते. अशा घरात राहणाऱ्यांना नेहमी पैशाची चणचण भासते. यासाठी आपले घर हे नेहमी नीटनेटके आणि आवरलेले स्वच्छ ठेवावे, म्हणजे लक्ष्मी प्रसन्न होईल. केरसुनी व झाडू त्यांचे काम संपल्यावर अशा ठिकाणी ठेवावे की त्याच्यावर कुणाची दृष्टी पडणार नाही. त्यांना अशा ठिकाणी ठेवावे की कुणाचा पायही लागणार नाही व लक्ष्मी देवतेचा अपमानही होणार नाही. चुकून केरसुनीला पाय लागला तर लक्ष्मीची क्षमायाचना करावी. केरसुनी व झाडू कधीही उभा ठेवू नये. कधीच घराबाहेर झटकू किंवा जाळू सुद्धा नये. नवीन केरसुनी वा झाडू वापरण्यास काढताना तो शनिवारच्या मुहूर्तावरच वापरण्यास काढावा. यामुळे लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहील. काही लोकांना कमी श्रमात भरपूर धनधान्य प्राप्त होते, तर काही लोकांना रात्रंदिवस राबूनही अपुरा पैसा प्राप्त होतो. अशा वेळी काही नियमांचे पालन केल्यास तुमच्या परिवारावर घरात लक्ष्मीची निरंतर कृपादृष्टी राहू शकते. वास्तुशास्त्रानुसार सर्वात महत्त्वाचे आहे की ते म्हणजे घरातील सर्व वस्तू योग्य जागी ठेवल्या जाणे. यासाठी समजून घ्या की कोणती गोष्ट कोठे ठेवावी हे सांगण्यासाठी काही उपयुक्त टिप्स. नेहमी पश्चिमेला पाय तर पूर्वेकडे डोके करा किंवा झोपताना डोके दक्षिणेला तर पाय उत्तरेला करा. कपाट व तिजोरी कधीही दक्षिणेकडे तोंड करून ठेवू नये. देवघर हे नेहमी ईशान्य कोपऱ्यात ठेवावे. Kitchen, main switch, electric board, T V हे सर्व आग्नेय कोपऱ्यात ठेवावे. किचन प्लॅटफॉर्म हा काळ्या रंगाचा नसावा. स्वयंपाक करताना दक्षिणेकडे तोंड नसावे. टॉयलेट हे नेहमी घराच्या नैऋत्य कोपऱ्यातच असावे. फरशी व भिंतीचा रंग पूर्ण पांढरा असू नये. मुख्य दरवाजाच्या डावीकडे रोज संध्याकाळी दिवा लावावा. या नियमांचे पालन केल्याने पैशाची समस्या सुटू शकते. ही संपूर्ण माहिती आवडली असेल तर व्हिडिओला मनापासून लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.